समक्षता त्याची राखी शुद्ध ह्याला, सदा अशुद्धाला दूर ठेवी. सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रातील मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 16 आणि वचन 7 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, तेव्हा ते आपसात चर्चा करून म्हणाले, आम्ही भाकरी घेतल्या नाहीत. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा आपल्या शिष्यांना परुशी आणि सदुकी यांच्या खमीराविषयी अर्थातच त्यांच्या शिकवणीविषयी जपून राहण्यास सांगितले, तेव्हा शिष्य आपसात चर्चा करून म्हणाले, आम्ही भाकरी घेतल्या नाहीत. शिष्यांना प्रभूचा हा इशारा समजला नाही, त्यामुळे त्यांनी एक चूक केली. त्यांना वाटले की प्रभूने त्यांना फटकारले, कारण ते अप्रस्तुत होते, जे त्यांच्या प्रवासाची तयारी करण्यात त्यांचा निष्काळजीपणा दर्शवित होता. त्यांना वाटले की प्रभू त्यांना धमकावित आहे, कारण ते परुशी बरोबरच्या त्याच्या संभाषणात इतके गुंग झाले होते की त्यांच्या वैयक्तिक गरजांकडे ते लक्ष देण्यास अपयशी ठरले. प्रभू त्यांना दटावित नव्हता, तर परुशी आणि सदुकींच्या खोट्या शिकवणीबद्दल त्यांना चेतावणी देत होता. मनुष्यावर पापाचा प्रभाव आहे व तो नेहमीच शारीरिक जीवनाच्या गरजा देवाद्वारे पूर्ण करायला पाहतो, परंतु देवाची इच्छा आहे की मनुष्याने शारीरिक जीवनापेक्षा आत्मिक जीवनाची चिंता अधिक करावी. पाप आणि पापाच्या परिणामामुळे मनुष्याला देवाच्या समक्षतेतून कायमचे दूर करून नरकात टाकण्यात येईल याची चिंता मनुष्याने करावी. मनुष्याची ही चिंता दूर करण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला वधस्तंभावर बलिदान व यज्ञ म्हणून अर्पण केले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आणि त्याला प्रभू आणि तारणारा म्हणून जो कोणी त्याचा स्वीकार करतो त्याचे तारण होते आणि त्यामुळे त्या व्यक्तीला त्याच्या आत्मिक जीवनातील चिंतेपासून मुक्तता मिळते. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने आत्मिक जीवनातील चिंतेपासून मुक्त व्हावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देव बाप.